नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 4 डिसेंबर भारतीय नौदल दिन. आपल्या भारतीय नौदलाचं बोधवाक्य आहे शम नो वरुणः. याचा अर्थ वरुणदेव आमच्यासाठी शांतता आणि कल्याण निर्माण करो. आपल्याला माहीतच आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या नौदलाचे जनक आहेत. त्यांच्या काळात इसवी सन 1612 मध्ये आपल्या नौदलाची स्थापना केली गेली आणि 1950 मध्ये त्याची पुनर्रचना करण्यात आली. आता नौदल दिवस म्हणजे Navy Day साजरा करण्यासाठी 4 डिसेंबर हीच तारीख का निवडण्यात आली? तर 1971 मध्ये भारत पाक युद्धादरम्यान 3 डिसेंबरला पाकिस्तानकडून भारतीय विमानतळावर हल्ला करण्यात आला होता आणि या हल्ल्याच्या प्रतिउत्तरात भारतीय नौदलानं 4 आणि 5 डिसेंबरच्या मध्यरात्री Operation Trident राबवलं होतं. 1971चं युद्ध भारतानं जिंकलं आणि यात भारतीय नौदलाच्या शौर्य आणि सामर्थ्याचा अभिमान म्हणून दरवर्षी 4 डिसेंबर हा नौदल दिन म्हणून आपण साजरा करतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.